आडगाव चोथवा पारेगाव शिव रस्ता बंद असल्याने शाळकरी मुले व नागरिक त्रस्त. येवला येथील आडगाव चोथवा पारेगाव शिवरस्ता बंद असल्याने शिक्षणासाठी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना शाळेसाठी तसेच शेतकरी यांना मालवाहतुकीसाठी इतर नागरिक यांना येण्या जाण्यासाठी शिवरस्ता बंद असल्याने रस्ता चालू करून द्यावा या मागणीसाठी येवला येथील तहसील कार्यालय येथे तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. तसेच येवला येथील छगन भुजबळ यांचे संपर्क कार्यालय येथे देखील सहसहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांना देखील निवेदन देण्यात आले. गट नंबर दोनशे चौऱ्याहत्तर लगत असलेल्या शिवरस्ता हा मिलिंद प्रभाकर शिंदे यांनी हित पुरस्कार बंद केला आहे असे निवेदनावर नमूद केले आहे. सदर तहसीलदार आबा महाजन यांनी सदरची शेतकरी यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू असे आश्वासन दिले. निवेदनावर दिलीप शिंदे, रवी शिंदे, भागवत सिंग परदेशी, साखर बापू सोमासे, बन्सीलाल पगारे, अशोक घिगे, अजित सिंग परदेशी, रंगनाथ पवार, अशोक पवार, रवींद्र कदम, संजय कदम, नितीन कदम, शंकरराव कदम, दीपक कदम, दीपक सोमासे, संतोष शिंदे, पुरुषोत्तम शिंदे आदी नागरिकांच्या स्वाक्षऱ्या असून रस्ता लवकरात लवकर खुला करून देण्यात यावा अशी मागणी परिसरातून होत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आज येवला तहसीलदार यांना बदापूर, पारेगाव, आडगाव, येवला शिवाराचा जो रस्ता आहे, शिवरस्ता आहे, डीपॉल शाळा ते बदापूर रस्ता जो दक्षिण आणि उत्तर जोडला जाणारा रस्ता आहे, हा पूर्वीपासून हा शिवरस्ता होता. परंतु एकोणीसशे बहात्तर साली इथे डोंगरगाव आणि काही सिन्नर तालुक्यातले सोनेवाडीतले काही लोक इथं पुनर्वसन त्यांना दिलं आहे शासनाने, परंतु शासनाने त्यांना फक्त जमीन दिली, तर त्या जमिनीमध्ये त्यांना रस्ता नाही, त्यांना पाणी नाही, त्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसल्यामुळे आज कमीत कमी जवळजवळ एकोणीसशे बहात्तरपासून तर आजपर्यंत हे लोक सर्व सुविधापासून वंचित आहे. तर यांना कुठल्या प्रकारचा या ठिकाणी रस्ता नाही आहे. यांचे लहान मुलं शाळेत जातात, यांना शेतीचे अवजार नेण्यासाठी किंवा शेती करण्यासाठी कुठल्या प्रकारचा रस्ता नसल्यामुळे पूर्वी रस्ता चालू होता, परंतु काही शेतकऱ्यांनी हा जो शिवरस्ता आहे उत्तर दक्षिण म्हणजे हा रस्ता पारेगाव, बदापूर, आडगाव आणि येवला या सगळ्या शिवावरचा रस्ता असून हा रस्ता काही वर्षापूर्वी बंद केला आहे. तर माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांताधिकारी साहेब आणि माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आमचे तालुक्याचे भाग्यविधाते, तसेच आदरणीय समीर भाऊ भुजबळ माजी खासदार, तसेच दिलीप अण्णा खैरे माननीय संपर्क कार्यालयातले लोखंड साहेब यांना आम्ही वारंवार निवेदन दिले, तोंडी लेखी यांनी संग संपर्क साधला, तर त्यांनी आज या प्रकरणाची दखल घेऊन माननीय तहसील साहेब यांच्याबरोबर आमची बैठक लावून दिली आणि तहसील साहेबांनी, प्रांत साहेबांनी आणि माननीय दिलीप अण्णा खैरे यांनी सरळ सांगितलं का तुमचा आठ दिवसामध्ये आम्ही हा रस्ता चालू करून देऊ. तर हे आश्वासन त्यांनी दिल्यामुळे आज आमच्या संपूर्ण या भागातले परिसरातील लोक, सर्व महिला उपस्थित होत्या. तर आमची एवढीच विनंती आहे एकत्रित साहेबांना का साहेब हा आमचा रस्ता आहे, हा लवकरात लवकर खुला व्हावा हीच आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
चालू करून द्यावा आमची एवढीच विनंती. आणि जे पहिल्यापासून चालूच आहे तो तो चालू ठेवा. काहींचे अडथळे येतात त्याच्यामध्ये, ते अडथळे न येता आमचा शिवरस्ता हा येतो त्यांनी चालू करून द्यावा. पाण्याची सोय आहे, सगळ्या गोष्टींची आम्हाला लेकरांची शाळा आहे, येणं आहे जाणं आहे, चिखला पाण्याचे दिवस आहे, आम्हाला प्रत्येक गोष्टीची आडी अडचण आहे. आणि तहसीलदार साहेबांनी येऊन आमची एवढी विनंती स्वीकारावा, त्यांनी पाणी रस्ता खुला आमचं सगळं चालू करून द्यावा, हीच विनंती आमची बास.
धन्यवाद.